आशा गट प्रवर्तकांचे विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. गेल्या 4 महिन्यापासून मानधन थकीत असून लवकरात लवकर देण्यात यावं. अंगणवाडी आशा गटप्रवर्तक व शालेय पोषण आहार योजना कर्मचाऱ्यांना सेवेत काम करून त्यांना ग्रॅज्युएटी व पेन्शन लागू करा. कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करा. महाराष्ट्र धन सुरक्षा विधेयक मागे घेण्यात यावा. कंत्राटीकरण खाजगीकरण रद्द करण्यात यावे. वेतन किमान 26,000पर्यंत करण्यात यावे. यांसह अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व आशा गट प्रवर्तक यांच्याकडून टिळकनाट्य क्रीडा मैदानावर धरणे आंदोलन करून आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, buldhana.
मी जयश्री विलास तायडे, आशा गटप्रवर्तक. आज 20 मे रोजी सीटू संघटनेच्या वतीने पूर्ण देशभर, राज्यभर आणि जिल्हाभर आज धरणे आणि निदर्शने आंदोलन आम्ही करत आहोत. आजच्या दिवशी आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे, कारण 4 महिने झाले केंद्र शासनाचा हा रखडलेला मोबदला अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आणि आम्ही त्या दृष्टीला सामोरे जाऊन सुद्धा आम्ही आज काम करत आहोत. पण आज आमचा एक दिवसीय संप आहे, त्यामुळे आम्ही आज कोणत्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे काम करणार नाही. मी गटप्रवर्तक, माझ्या अंडरमध्ये 33 आशा आहेत आणि 33,000 लोकसंख्येवर मी काम करत आहे. त्याच्यामुळे रिपोर्टिंग सर्व आम्हाला सादर करावं लागते. हा लोड खूप म्हणजे आम्हाला खूप भारी जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करत आहोत. आम्हाला 4-5 महिन्यापासून केंद्र शासनाचा मोबदला मिळालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आज हा निदर्शने आंदोलने आज हा उठाव केलेला आहे. धन्यवाद.
मी आशा वर्कर शारदा लिंगाईत, रोहिणखेड मोताळा तालुक्यातील आहे. तर आमच्या buldhana जिल्ह्यात 2000 आशा वर्कर आहेत आणि आज पूर्ण राज्यभर आशा आणि गटप्रवर्तकांचा आंदोलन सुरू आहे. तर आशा अगदी तुटपुंजा मानधनावर काम करतात आणि एवढ्या छोट्याशा मानधनावर काम करत असतानाही त्यांना गेल्या 4 महिन्यापासून केंद्राचा मोबदला हा मिळालेला नाही आणि एवढ्या कमी पैशात त्या काम करतात आणि पण पैसे न मिळताही जर काम करत असूनही त्यांना जर इतर कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात असेल तर हा दबाव कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि आमच्यावर इतर कोणत्याही प्रकारचा दबाव, मानसिक ताण वगैरे दबाव येऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे.